छत्रपती शाहू महाराज मार्ग 100 फुटी रोड दिगंबर मेडिकल येथे गेल्या महिन्यात भला मोठा खड्डा पडला होता. परत त्याच ठिकाणी बरोबर 4 फूट अंतरावर भला मोठा 10 फूट खोल खड्डा पडला आहे. किती भयानक भ्रष्टाचाराने टक्केवारीत विकास बरबटलेले आहे याचे आणखीन एक उदाहरण. सुदैवाने आम्ही तेथून जात होतो, आमच्यासमोर तो खड्डा पडत गेला आणि आम्ही जीवितहानी वाचवली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते माननीय सलीम पन्हाळकर, लियाकत शेख, समीर मोमीन, वसीम नायकवडी, मनोज भिसे, विराज बुटाले, रफिक शेख, नईम मुल्ला, अंजार भाई यांनी धिक्कार निषेध आंदोलन केले.
प्रशासनचं करायचं काय?
ते पडून जलसमाधी घेत नाही तोपर्यंत महापालिका प्रशासन सुधारणार नाही. महापालिका प्रशासनानं टक्केवारी बंद करावी आणि गोरगरिबा जनतेची होणारी फसवणूक टाळावी आणि गोरगरिबा जनतेचा जीव जाण्यापासून वाचवावे. महापालिका प्रशासनाला सगळ्यांकडनं एक गंभीर इशारा आहे की येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही सामान्य माणसाचा जीव जर गेला तर याला पूर्ण बांधकाम विभाग आणि आयुक्त साहेब जबाबदार राहतील. उद्या आम्ही सगळेजण मिळून महापालिकेवर खड्डे काढो मोर्चा काढणार आहे आणि महापालिकेच्या दारासमोर असले मोठे खड्डे काढणार आहे आणि अधिकाऱ्यांना दाखवणार आहे की तुम्ही जर निकष दर्जाचं काम केलं आणि टक्केवारी घेऊन काम केलं तर कसे खड्डे इथं पडतात.
मागच्या महिन्याभरापूर्वी तिथं एक 10 फुटी खड्डा पडला होता. त्याच्या शेजारी बरोबर 3 फुटा अंतरावर परत 10 फुटी डबरा पडलेला आहे. प्रचंड भ्रष्टाचार आणि टक्केवारीमध्ये बरबटलेल्या या पूर्ण सिस्टमचा मी निषेध करतो.
हे डबऱ्या कुठे पडलेलं आहे?
हे बरोबर 100 फुटी रस्त्याला दिगंबर मेडिकल च्या समोर पडलेला आहे आणि मागच्या महिन्यातच इथं 10 फुटी डबरा पडलेला होता. त्याच्याबरोबर 3 फुटावर हे रस्ता बरोबर पडतंय, म्हणजे हे पूर्ण प्रशासनाचा मी इथे धिक्कार करतो आणि या जनता यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
कारण काय आहे?
पूर्ण भ्रष्टाचारच आहे हो. हे टक्केवारीमध्ये पूर्ण हे कॉन्ट्रॅक्टर लोक यांच्या कामाचा दर्जा इथे दिसत आहे.
पालिकेचा निषेध असो, निषेध असो. झोपलेला आयुक्तचा निषेध असो, निषेध असो.